सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध, त्यामध्ये आपण आजपासून दशक 11वा सुरू करत आहोत. या 11व्या दशकाचं नाव आहे भीमदशक. समर्थांच्या प्रत्येक दशकाला नाव आहे आणि त्यामध्ये असलेले 10 समास आहेत, त्या 10 समासांना सुद्धा वेगवेगळी नावं आहेत. 11वा दशक आहे, त्याचं नाव आहे भीमदशक. त्यातला समास पहिला सिद्धांत निरूपण असं त्याचं नाव आहे. सिद्धांत निरूपण. श्री समर्थ माऊलींच्या असीम कृपेने आणि तुम्हा सर्वांच्या अनमोल सहकार्याने ग्रंथराज दासबोधाचा पूर्वार्ध आपण मागच्या भागात अभ्यासला. गेल्या 10 भागातून म्हणजे गेल्या 10 दशकातून श्री समर्थांनी ज्या गोष्टी आपल्याला स्पष्टपणे सांगितल्या त्यांचे थोडक्यात आपण अवलोकन करूया. कारण अभ्यास करताना, कुठलाही विषय शिकताना नुसतं शिकत जायचं नाही, नुसतं पुढे जायचं नाही. आपण काही टप्प्यानंतर काय शिकलो, किती शिकलो नाही, काय शिकलो याची उजळणी करायची असते. आणि त्यानंतर मला किती समजलं, काय शिकलो आहे पहिलं उजळणी करायची आणि त्यानंतर मला किती समजलं याचा आपण स्वतः परीक्षण करायचं असतं. म्हणून आपण मागच्या 10 भागामधून, 10 दशकातून जे काही शिकलो त्याची थोडक्यात आपण सुरुवातीला उजळणी करणार आहे. समर्थांच्या मते मानवी जीवनात आत्मज्ञानासारखे अन्य काहीही श्रेष्ठ नाही. जगामध्ये ज्ञानाचे जे विविध प्रकार आहेत त्यामध्ये आत्मज्ञानासारखे परमपवित्र ज्ञान नाही.
ज्ञानाचे पण प्रकार आपण ऐकलेत समर्थांच्या मुखातून मागच्या 10 दशकातील काही भागातून, पण त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ आत्मज्ञान आहे. कारण आत्मज्ञानासारखे परमपवित्र ज्ञान नाही. परम म्हणजे श्रेष्ठ ज्ञान आहे आत्मज्ञान. गीतेच्या 4थ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हीच गोष्ट सांगतात. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. ओळ सोपी आहे. ज्ञानेन सदृशं पवित्रम इह न विद्यते. आत्मज्ञान हेच सर्वात या जगामध्ये पवित्र आहे, त्याच्यापेक्षा वेगळं पवित्र काहीच नाही. आणि आत्मज्ञानाबरोबरच भगवंताचं नाम देखील अत्यंत पवित्र आहे, अत्यंत परममंगल आहे. विष्णू सहस्रनामामध्ये देखील याचा उल्लेख केलेला आहे एका श्लोकातून. पवित्राणां पवित्रयो मंगलानांच मंगलम. भगवंताचं नाम आणि आत्मज्ञान या दोन गोष्टी या जगामध्ये अत्यंत पवित्र आहेत, अत्यंत मंगल आहे. आत्मज्ञान किती महत्त्वाचं आहे, किती श्रेष्ठ आहे. समर्थ सांगतात आत्मज्ञान हेच खरे देवदर्शन आहे. मनुष्य देव बघायला जातो, त्याला देवाचं दर्शन पाहिजे, साक्षात्कार पाहिजे, प्रत्यक्ष समोर पाहिजे, पण तो तसा दिसणार नाही, आपल्याला पण माहीत आहे. मग आत्मज्ञान हेच खरे देवदर्शन आहे. आत्मज्ञानाने मनुष्याला शाश्वत म्हणजे कायम टिकणारे आणि संपूर्ण समाधान लाभते. इतर ज्ञानामध्ये, आत्मज्ञान सोडून इतर जे ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये ज्ञाता किंवा जाणणारा मी वेगळेपणाने वस्तूचे ज्ञान करून देतो. ज्ञाता किंवा जाणणारा जो आहे तो वेगळेपणाने वस्तूचे ज्ञान करून देतो. आत्मज्ञानामध्ये जाणणारा मी हा आत्मवस्तूशी तदाकार होऊन, एकरूप होऊन तिचे ज्ञान करून घेतो. तिकडे म्हटलेलं आहे देतो आणि इथे घेतो. इतर ज्ञानामध्ये तो जाणणारा ज्ञान करून देतो आणि इथे तो स्वतः ज्ञान करून घेतो. याला स्वानुभव म्हणतात. आणि म्हणून देवाचे दर्शन झालेला, आत्मज्ञानाच्या रूपाने देवाचे दर्शन झालेला पुरुष जो आहे तो देवरूपच होतो.
आत्मवस्तू अदृश्य सूक्ष्म आहे. तिच्या प्राप्तीबद्दल तळमळ लागण्यासाठी दृश्याचे म्हणजे प्रपंचाचे प्रेम सुटणे अत्यावश्यक आहे. जर आपल्याला देवस्वरूप व्हायचं आहे, आत्मस्वरूप व्हायचं आहे, तर त्याच्याकरता आपल्याला आपलं जे प्रेम आहे दृश्यावर, प्रपंचावर, ते सुटणं आवश्यक आहे. प्रपंच सोडायचं नाही, प्रपंचातून सुटायचं नाही, प्रपंचावर असलेलं प्रेम सुटणं महत्त्वाचं आहे. प्रपंचाचे स्वरूप जर आपण तपासून पाहिले तर ते सर्व बाजूंनी अपूर्ण आहे असे आपल्याला आढळून येते. म्हणून प्रपंच हा दुःखमय राहणारच. जी गोष्ट अपूर्ण आहे ती दुःखमय आहे आणि जी पूर्ण आहे ती सुखरूप आहे. भगवंत सोडून बाकी कोणी पूर्ण नाही, बाकी सर्व अपूर्णच आहेत. आणि म्हणून या अपूर्ण जगामध्ये आपण सुखाची कल्पना पण करणं चुकीचं आहे, मूर्खपणाचं आहे. आपण तेच करतो, अपूर्ण या प्रपंचामध्ये सुख शोधतो, पण खरा प्रपंच हा दुःखमय राहणारच. आणि याची खात्री पटली, ज्याला याची खात्री पडली की मग मनुष्य देव शोधायला लागतो. मनुष्य देवाच्या मागे कधी लागतो? सुखात असताना नाही, दुःखात असताना. प्रपंचाचे चटके बसले की मग मनुष्य भगवंताला शोधायला लागतो आणि भगवंत शेवटी स्वतःच्या आतमध्येच सापडतो. आपण शोधतो बाहेर, पण तो आपल्याला आतमध्येच सापडतो. देव हाती लागण्यासाठी म्हणजे प्राप्त करून घेण्यासाठी आपला मी जो आहे, प्रत्येकाच्या आतमध्ये असलेला जो मी आहे, तो संपूर्णपणे आमूलाग्र बदलावा लागतो, ज्याला आपण दुसऱ्या शब्दात अहंकार म्हणतो. तो संपूर्णपणे बदलावा लागतो आणि तो बदलण्यासाठी, तो जाण्यासाठी सद्विद्या, सत्वगुण, उत्तम गुण यांचा अभ्यास असणे आवश्यक आहे. नंतर आपण देवासाठी नाहीतर सद्गुरूंसाठी जगावे. समर्थ सांगतात, ज्यावेळेला आपल्यामध्ये बदल होईल, आमूलाग्र बदल होईल, आपला मी संपून जाईल, त्यानंतर आपण देवासाठी नाहीतर आपल्या सद्गुरूंसाठी जगावे. त्यांच्या इच्छेमध्ये आपली इच्छा विलीन करावी. अखेर मीपणाने संपून जावे आणि भगवंताशी अनन्य व्हावे. हा मार्ग वासना क्षय करून या मार्गावर चालल्याने आपल्या वासना संपूर्णपणे नाहीशा होतात, नष्ट होतात. हा मार्ग वासनाक्षय करून, साध्य करून आत्मज्ञानापर्यंत पोचवतो, आपल्याला घेऊन जातो. माणसाच्या अंतरंगात एक मी खरा आहे आणि दुसरा मी खोटा आहे.
आत्मज्ञान होण्यासाठी खोटा मी विचाराने बाजूला सारावा आणि खरा मी जो आहे तो शोधावा. असं केलं तर आपल्याला आत्मज्ञान होईल, नाहीतर आपण खोट्या मीच्या मागे धावतो आहे. त्यासाठी खरा मी शोधण्यासाठी प्रथम सद्गुरूंकडून, आत्मसाक्षात्कारी अनुभवी सत्पुरुषांकडून आत्मस्वरूपाबद्दल श्रवण करावे लागते, त्यांच्या संगतीत राहावे लागते. ते स्वरूप असे आहे, आत्मा आणि ब्रह्म एकच आहे. ब्रह्म एकमेवा द्वितीय आहे, म्हणजे एकच एक आहे, त्याच्यासारखं दुसरं कोणी नाही, अद्वितीय आहे ते. त्यामध्ये भेदाचा, अनेकत्वाचा, चंचलपणाचा आपल्याला भास होतो. तिला मूळ माया म्हणतात. मूळ मायेमध्ये शुद्ध जाणीव तो ईश्वर. मूळ मायेमध्ये 5 भूते आणि 3 गुण आहेत. तिच्यातून मूळ माया प्रगट होते. वास्तविक ती पण अदृष्ट आहे, अदृश्य आहे, पण ती प्रगट होते 3 गुण आणि 5 भूतांच्या माध्यमातून आणि विश्वरचना तयार होते. जे पिंडी ते ब्रह्मांडी, आपण ऐकलं आहे, जे पिंडी ते ब्रह्मांडी संपूर्ण विश्वात आहे. संपूर्ण विश्वामध्ये एकच मूळ जाणीव काम करते, तिला जगत ज्योती म्हणतात. सर्व करते पण तिचेच आहे, सर्व काही करणारी ती जगत ज्योतीच आहे, मूळ मायाच आहे. पिंडामध्ये तीच सत्ता गाजवते, आपल्या शरीरामध्ये तीच सत्ता गाजवते. अज्ञानामुळे जीव त्या जगत ज्योतीला विसरतो. मी स्वस्वरूप नसून, आत्मरूप नसून देहच आहे अशी भावना मनामध्ये घट्ट धरून ठेवतो. त्यामुळे तो आकुंचित बनून मी करता, मी भोगता, मला जन्ममरण आहे अशा कल्पनेनेच जगात वावरतो. हीच समर्थ सांगतात देहाहंता, म्हणजे देहाचा अहंकार आहे, देहाहंकार आहे. या अहंकारामुळेच जीव फार कोता बनतो, संकुचित बनतो. सर्व विश्वाचा व्यवहार लीलेने घडवण्याचे सामर्थ्य लोपून जीव दीनवाणा होतो. म्हणून तत्वविचाराने सर्व चंचलाचा म्हणजे अहंकाराचा निराश करून स्वस्वरूपाशी समरस व्हावे, हाच संतांच्या सांगण्याचा सारांश आहे.
आपण आत्ता पहिलं ऐकलं की उजळणी चालली आहे. आपल्याला ह्या गोष्टी अगोदर समर्थांनी शिकवलेल्या आहेत. आपण आता काय करतो आहे? अवलोकन करतो आहे, ज्याला दुसऱ्या शब्दामध्ये सिंहावलोकन म्हणतात. मागे काय शिकलो आपण ते आपण उजळणी करतो आहे. पुढे सांगतात, आपण सर्वांनी यावर पुन्हा पुन्हा मनन करावे. मनन केल्याने काय होतं? बुद्धी अत्यंत सूक्ष्म होते आणि तिला स्वस्वरूपाचे, आत्मस्वरूपाचे चिंतन करण्याची शक्ती येते. सतत केलेल्या स्वरूप चिंतनाला निधिध्यास म्हणतात. शब्द ऐकलेला आहे, कदाचित अर्थ माहीत असेल नसेल, पण समोर सांगतात त्याचा अर्थ. सतत केलेल्या स्वरूप चिंतनाला निधिध्यास म्हणतात. निधिध्यासामधूनच अखेर आत्मसाक्षात्कार होतो. हा मार्ग स्वस्वरूपाच्या अनुसंधानाने आपल्याला आत्मज्ञानापर्यंत घेऊन जातो. हा मार्ग कसा आहे? विचारप्रधान आहे. मानवी जीवनामध्ये सारासार विचाराला म्हणजेच विवेकाला सर्वश्रेष्ठ स्थान आहे, हे समर्थ आपल्याला वारंवार सांगतात आणि हे सांगताना समर्थांना कधीच कंटाळा येत नाही. पुन्हा पुन्हा सांगताना संकोच वाटत नाही. परंतु विचार हे दुधारी शस्त्र आहे. जर ते शस्त्र कुशलतेने वापरले तर सर्व संशयाचा निरास करते. विचाराने आपले सर्व संशय दूर होतात आणि त्वरित आत्मज्ञानापर्यंत ते विचार आपल्याला घेऊन जातात. म्हणजे ते विचाररूपी शस्त्र आपल्याला त्वरित आत्मज्ञान करून देते. पण कधी? जर ते कुशलतेने वापरले तर. आणि जर ते अयोग्य रीतीने वापरले तर विचारच श्रद्धास्थाने भ्रष्ट करतात. शिवाय अनेक संशयाचे जाळे निर्माण करतात आणि जीवनामध्ये नुसता गोंधळ उडवून देतात. म्हणून माणसाचा विवेक कल्पनेवर आधारित नसावा, तो प्रत्यक्ष अनुभवावर आधारित असावा. ही गोष्ट समर्थ पुन्हा पुन्हा सांगतात. स्वानुभव महत्त्वाचा आहे आणि स्वानुभव नसेल तर परमार्थ वायाच गेला असे समजावे. दासबोध ग्रंथ किती श्रेष्ठ आहे. पुढे सांगतात, ग्रंथराज दासबोध हा उपनिषदांचा मराठी अवतार आहे.
उपनिषदामध्ये सांगितलेलं आहे ते समर्थांनी आपल्याला मराठीत अतिशय सोप्या भाषेमध्ये, सुगम भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, नव्हे सांगितलेलंच आहे. समर्थांनी सांगितलेली ज्ञानी पुरुषांची अवस्था उपनिषदांना अनुसरून आहे. समर्थांची भक्तीची कल्पना ज्ञानावर आधारित आहे. त्यांच्या भक्तिवर्णनाला आत्मसाक्षात्कारी तत्वज्ञानाची पार्श्वभूमी असल्याने ज्ञानी भक्त त्यांचा आदर्श पुरुष आहे. आत्मज्ञानी पुरुषाने स्वतः कृतकृत्य व्हावे हे योग्यच आहे, परंतु आपली ज्ञाननिष्ठा, ज्ञानावरची निष्ठा जराही भंगू न देता त्याने अज्ञानी पुरुषांना, अज्ञानी लोकांना आत्मज्ञानापर्यंत पोहोचवण्याची खटपट करण्यातच खरे भूषण आहे. म्हणजे अज्ञानी लोकांचं अज्ञान घालून त्यांना आत्मज्ञानापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करणं हे ज्ञानी पुरुषाचं काम आहे. ज्ञानी पुरुषांच्या हातून जीवांना उद्धरण्याचे कार्य आपोआपच घडून येते. ब्रह्माचा साक्षात्कार झालेला तो ज्ञानी पुरुष, ब्रह्माचा म्हणजे आत्मतत्वाचा, ब्रह्मतत्वाचा साक्षात्कार झालेला तो ज्ञानी पुरुष केवळ लोकांवर अनुग्रह करण्यासाठी आत्मज्ञानाचे फल प्रगट करीत एकसारखे ब्रह्मज्ञान गातो, ब्रह्मज्ञानाचं महत्त्व सांगतो. म्हणजे ब्रह्मरूप झालेला जीवनमुक्त पुरुष अकर्तेपणाने सहजपणे लोकसंग्रह करतो. त्याच्याकडून आपोआप लोकसंग्रह होतो, कारण तो अज्ञानी लोकांचे ज्ञान घालवण्याचा परोपरीने प्रयत्न करतो. स्वामीजी म्हणतात, लोकसंग्रह करण्याचे सुद्धा एक तंत्र आहे. ज्ञानी पुरुषाने आध्यात्मिक पुढारीपण स्वीकारून आत्मज्ञानाचा प्रसार कसा करावा याचा सर्वांगीण विचार समर्थांनी या पुढील दशकांमधून केला आहे. मराठीमध्ये शुद्ध अध्यात्म पुष्कळ होते आणि आहे सुद्धा, परंतु लोकसंग्रहाचे असे स्वानुभवाचे खात्रीचे ठसठशीत विवेचन मराठीतच काय पण अन्य भारतीय भाषांमध्ये आढळत नाही, जे आपल्याला या दासबोधामध्ये पदोपदी आढळते. स्वानुभवाचे खात्रीचे ठसठशीत विवेचन केलेले आहे.
समर्थ सांगतात, फुलांमधून अत्तर काढणे कठीण नाही, पण मातीमधून अत्तर काढणे ही खरी करामत आहे. याच्यामध्ये कौशल्य आहे. विवेक संपन्न, वैराग्य संपन्न पुरुषाला आत्मज्ञान करून देणे जराही कठीण नाही, पण वासनेने लिप्त झालेल्या प्रापंचिक माणसाला आत्मज्ञानाचा अधिकारी बनवणे यातच संतांची खरी करामत दिसते. प्रापंचिक कसे असतात? आपण सर्वजण आहोतच, वासनेने लिप्त झालेले आहोत. संपूर्ण आपलं जीवनच वासनेने भरलेलं आहे. पण ते वासना काढून, वासनेपासून अलिप्त करून आपल्याला प्रापंचिकाला आत्मज्ञानाचा अधिकारी बनवणे हे संतांचं कार्य ते करत असतात आणि त्यातच त्यांची खरी करामत दिसते. या 11 दशकाचे नाव भीमदशक आहे. आपण सुरुवातीला ऐकलं, त्याचा थोडक्यात विचार केला आहे. श्री समर्थ माऊलींचा आदर्श पुरुष बलभीम आहे, म्हणजे मारुतीराय आहे. आपण जर त्यांचं चरित्र पाहिलं तर त्यांच्या जीवनामध्ये रामाबरोबरच मारुती रायाला देखील अनन्य साधारण महत्त्व आहे आणि म्हणून तो समर्थांचा आदर्श पुरुष आहे. मारुती रायाला 11वा रुद्र म्हणतात, म्हणून या पूर्ण 11व्या दशकाला भीमदशक असे सार्थ नाव दिले आहे. मारुतीचं दुसरं नाव काय? 11वा रुद्र, आणि हा दशक देखील 11वा आहे, म्हणून त्या नावाने हा समास, हे दशक ओळखलं जातं, भीमदशक. श्री मारुतीराय हे संत महंतांचे अग्रणी म्हणजे अग्रस्थानी आहेत. त्यांची अनेक वैशिष्ट्य आपण ऐकतो, ऐकलेली आहेत, माहीतही आहे. समर्थ एक वेगळं वैशिष्ट्य सांगतात. सहज समाधी सांभाळून कर्माचा प्रचंड खटाटोप कसा करावा आणि कसा सांभाळावा ही मारुतीरायाच्या चरित्रातून शिकण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून महंताचे वर्णन केलेल्या या दशकाला भीम असे नाव आहे. भीम म्हणजे बलभीम मारुती. स्वामीजींच्या काळात संपूर्ण देशामध्ये बौद्धिक अराजकता माजली होती. प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, खऱ्या प्रचितीची, खऱ्या अनुभवाची ज्ञानोपासना मंदावली होती. जिकडे तिकडे सर्व ठिकाणी मतमतांचा गलबला होता, बुजबुजाट होता. सामान्य माणूस कमालीचा स्वार्थी बनल्याने त्याला स्वार्थातून बाहेर खेचणारा सामान्य माणूस कमालीचा स्वार्थी बनल्या कारणाने त्याला स्वार्थातून बाहेर खेचणारा, काढणारा नाही, बाहेर खेचणारा अगदी निस्वार्थी पुढारी आणि तसेच तत्वज्ञान आवश्यक होते. श्री दासबोधासारख्या ब्रह्मज्ञान आत्मज्ञान सांगणाऱ्या ग्रंथामध्ये फुकट खाऊ नये, देहाला आळसाची सवय लावू नये, आपल्या शरीराला कष्ट करण्याची, मेहनत करण्याची सवय लावावी, जराही वेळ वाया घालवू नये, आजच्या भाषेत टाइमपास करू नये. प्रपंचासाठी पैसा तर हवाच, पण तो आपण प्रामाणिकपणे सत्याच्या मार्गाने सचोटीने कमवावा, अयोग्य मार्गाने धन कमावू नये. सकाळी लवकर उठून म्हणजे पहाटे उठून भगवंताचे स्मरण करावे आणि नंतर दिवसभर कामात असताना सुद्धा देवाचे नामस्मरण करीतच जावे. यासारख्या गोष्टी समर्थांना त्या काळामध्ये, आपण आता वर्णन ऐकलं तो काळ कसा होता, त्या काळामध्ये या गोष्टी समर्थांना सांगाव्या लागल्या. यावरून समाजातील सामान्य माणसाची जीवन जगण्याची पातळी किती हीन मर्यादेपर्यंत पोचली होती याची सहज कल्पना येते. प्रपंच देखील कोणी धडपणे करीत नव्हता. महत्वाकांक्षा बाळगून कोणीही आपली प्रगती करीत नव्हता. सर्व माणसांचे लक्ष दृश्यात किंवा संसारातच गुंतलेले होते. अशावेळी प्रपंच बाजूला सारून आपल्या कल्याणासाठी, आत्महितासाठी परमार्थ करा असे सांगण्याची तर सोयच उरली नव्हती. आणि असे जर कोणी सांगितले असले तरी ते ऐकून घेण्यासाठी सुद्धा कोणी उभा सुद्धा राहिला नसता. म्हणून प्रथम प्रपंच धडपणे नीटनेटका व्यवस्थित करायला शिकावा, कारण ज्याला प्रपंच धड साधला नाही त्याला सूक्ष्म परमार्थ साधणे अत्यंत कठीण काम असते. नुसता प्रपंच चांगला करणे, नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मानवी जीवनाचे ध्येय नाही. हे जरी खरे असले तरी चंचल सोडून, प्रपंच सोडून निश्चलाकडे म्हणजे परमार्थाकडे लक्ष देणारा क्वचितच आढळतो. म्हणून आधी प्रपंच करावा नेटका असे समर्थांना सांगावे लागले. प्रथम प्रपंचच नीट केला तर परमार्थात उपयोगी पडणारे गुण ते आपल्याला प्राप्त होतात. कोणते गुण प्राप्त होतात? गुणनिष्ठा, चिकाटी, कष्टाळू वृत्ती, कणखरपणा, नियमितपणा, सुख दुःख सोसणे, समान रूपाने सुख दुःख सोसणे, मान अपमान गिळणे इत्यादी गुण विकसित होतात. प्रपंच नीट केल्यानंतर आपला परमार्थ घडवतो, आपला परमार्थ नीट होतो आणि त्यामुळे आपल्यामध्ये हे गुण येतात, विकसित होतात. परंतु प्रपंच नीट करायचा, प्रपंच नीट नेटका करायचा म्हणजे नेमकं करायचं काय, हा प्रश्नच आहे ना. याचे उत्तर सांगताना समर्थ म्हणतात, आपण देखील नीट ऐकूया लक्षपूर्वक. आपण हे ऐकलेलं आहे प्रपंच करावा नेटका, पण त्याचा अर्थ काय, म्हणजे करायचं काय? याचे उत्तर सांगताना समर्थ म्हणतात, बाबांनो, मी व माझे हेच बंधन आहे. ते तोडण्यासाठी, बंधनातून मुक्त होण्यासाठी मीच्या जागी तू आणि माझेच्या जागी तुझे ठेवले पाहिजे. मीच्या जागी तू ठेवायचा आणि माझेच्या जागी तुझे ठेवायचे. मी आणि माझा प्रपंच सर्व काही देवाचे आहे अशी दृढनिष्ठा ठेवून अगदी व्यवहार बुद्धीने प्रपंच करावा. यालाच ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करणे असे म्हटले गेले आहे. आणि असे केल्याने जीवाच्या वासना क्षीण होतात. वासना क्षीण झाल्या, हळूहळू कमी झाल्या की मग आपलं जन्म मरणाचं चक्र संपून जातं. वासना क्षीण होतात, त्याशिवाय देहाहंकार कमी होतो, चित्त निर्मल बनते आणि निरासक्त निष्काम कर्म आपल्या हातून आपोआपच घडू लागते. सामान्य माणसाला या दोन्ही गोष्टी कोणाच्या तरी जीवनामध्ये प्रत्यक्ष साकार झाल्यापासून त्याचं आकलन होत नाही. आपण स्वतःचा अनुभव नसतो, मग दुसऱ्याचा बघतो आणि मग त्याला आपण शिकतो. महंत जीवन असे असावे. समर्थ सांगतात, एखादा महंत आहे, साधू आहे, संत आहे, महात्मा आहे, त्याचे जीवन असे असावे. महंत कर्मामध्ये रत असावा, कर्मामध्ये मग्न असावा, पण अहंकार झालेला नसावा, अहंकारापासून दूर असावा. त्याची वृत्ती स्वस्वरूपी लीन असावी आणि निस्वार्थी प्रेम करणारा असा महंत असावा.
असा जो महंत आहे तो सर्व काही करूनही कशातच अडकत नाही. ज्या महंताकडे, संत महात्म्याकडे हे गुण असतील तर तो कशातही अडकत नाही. सगळेच महंत आत्मज्ञानी असतीलच असे नाही, पण ते साधक मात्र असलेच पाहिजे. त्याचा स्वरूपानुसंधान, त्याचा स्वरूप अनुसंधानाचा अभ्यास जसजसा दृढ होत जाईल तसतसे त्याचे सामर्थ्य विकसित होत जाईल साधकाचे. लोकांसाठी तो एक स्फूर्ती केंद्र बनेल, म्हणजे त्या साधकापासून लोक स्फूर्ती घेतील. अशा भूमिकेवर राहणारा महंत किंवा आध्यात्मिक पुढारी ज्या समाजात वावरतो त्यातील बहुजन लोकांचे जीवन प्रापंचिक आणि पारमार्थिकदृष्ट्या वरच्या उच्च पातळीवर उचलले जाते. असा महंत समाजामध्ये एक प्रकारचा आदर्श पुरुष असतो. आपण आजच्या भागामध्ये दशकाबद्दल विचार केला, जे नाव होतं दशकाचं भीमदशक, त्याचा विचार केला. सुरुवातीला आपण थोडक्यात उजळणी केली जे शिकलो त्याचे. आता समास पहिला आपण सुरू करणार आहोत, ज्याचं नाव सिद्धांत निरूपण आहे. पण आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया आणि उद्याच्या भागामध्ये आपण समास पहिला सुरू करूया.